दाटली या कंठाशी आर्तता ही आजर, दाटली या कंठाशी आर्तता ही आजर. स्वामी भेटीसाठी माझा अडकलाय श्वासर, स्वामी भेटीसाठी माझा अडकलाय श्वासर. चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे भेदाया निघालो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. अखंड हे नाम मुखाशी मनी भोळा भावर, मनी भोळा भावर, मनी भोळा भावर. संकटात मार्ग दावण्या भक्तासाठी धावर.
तरच ही सद्गुरूची भाषा आपल्याला कळते, अन्यथा ही जीवन, आत्मा, मृत्यू याच्यात कुठलीही जाणीव आपल्याला नसते. पण म्हणून मला परत परत सांगावं असं वाटतं की कोणत्याही एका व्यक्तीला जर तुम्ही सत्संगमध्ये किंवा ह्या सद्गुरूच्या चरणावर जोडलं तर एक ट्रक सोनं कमावल्याचं पुण्य भेटतं असं संत म्हणतात. तसं प्रत्येकाने आपल्या सेवा करून आपलं पुण्य जमा करावं तरच आपल्याला शरीर सोडताना चेक वटवता येईल. कारण पुण्य जमा करण्याची पण एक बँक आहे आणि त्या बँकेत तयार झालेलं पुण्य पुन्हा आत्म्याबरोबर आपल्याला कामाला येणार आहे. आणि त्यावेळेस मात्र गाडी, बंगला, पैसा हा काही त्या ठिकाणी बरोबर येणार नाही. म्हणून हे माझे अतिशय महत्त्वाचे दोन शब्द होते की कुणी आत्महत्येचा प्रयत्न करू नये, कारण हजारो हत्या करणारा वाल्म्या कोळी जेव्हा त्याचं शरीर असतं तेव्हाच तो रामनामाने आपलं पाप संपवतो. हत्येचं पाप संपवतो आणि हजार वर्ष जीवन जगून वाल्मिक ऋषी म्हणून ऋषी पदाला जातो व रामायणासारखा ग्रंथ लिहितो. तर शरीर असेल तरच आपण हे शक्य आहे. शरीर नसेल तर आपल्याला जे जे पाप कर्म घालवण्याची संधी आपण घालवली तर पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भटकावं लागेल आणि प्राणी, पशु, पक्षी यांच्या योनीमध्ये आपल्याला राहावं लागेल. आणि मग हजारो वर्ष झाडांच्या योनीमध्ये, हजारो वर्ष प्राण्यांच्या योनीमध्ये घातल्यानंतर शेवटी पुन्हा हा देवाची योनी म्हणतात. ही अशी मनुष्य योनी, ही कर्म योनी फक्त चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये हीच भाग्यवान आणि भाग्यवंताला मिळणारी योनी, म्हणून तिला म्हणतात God made in his own image, म्हणजे देवाने स्वतःसारखं मनुष्याला शरीर दिलेलं आहे. म्हणून या शरीराचा सदुपयोग करा, या शरीरात राहून भक्ती करा, या शरीरात राहून पुण्य कमवा आणि नंतर इहलोकाबरोबर परलोकाचा प्रवास पण सुखाचा करा. हे माझे दोन शब्द होते, काही चुकला असेल तर क्षमा करा. जय स्वामी समर्थ महाराज की जय, त्र्यंबकेश्वर भगवान की जय, गुरुदेव दत्त भगवान की जय. धन्यवाद. असतील, प्रायश्चित्त करण्याचे मार्ग असतील, पाप कर्म कमी करण्याचे मार्ग असतील किंवा मुक्ती मिळवण्याचे मार्ग असतील, ते सर्व बंद होतात. कारण तेहतीस कोटी देव सुद्धा स्वर्गामध्ये आज आहेत. त्यांनी पहिला मनुष्य जन्म धारण केला. परमेश्वराने त्यांना मनुष्य जन्मात असताना त्यांनी परमेश्वराची भक्ती केली, म्हणून त्या भक्तीच्या पुण्यातून त्यांना स्वर्गाची संधी मिळाली. जसं तुकाराम महाराज असतील की त्यांनी आयुष्यभर भक्ती केली पांडुरंगाची आणि नामस्मरण केलं, म्हणून त्यांना स्वर्गामध्ये संधी मिळाली. सदेह स्वर्गात जाणारे ते एकमेव कलियुगातील संत म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि त्यांचं वाक्य आहे की सद्गुरु वाचून सापडेना स्वर्ग धरावे ते आधी आधी, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि तुकाराम महाराज म्हणतात की देव सद्गुरु पाशी आहे, वारंवार सांगू काय तुका म्हणे, गुरु भजनी देव भेटे तक्षणी. किंवा तुकाराम महाराज म्हणतात की गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. जसे आपण आता गुरुचरणावर आहे तर तुम्हाला आपोआप देव भेटणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते खरं आहे. जे जे गुरु चरणावर आहेत त्यांची अवस्था कशी असते, जसं एखादं जातं, आता ते जातं राहिलेलं नाही. पूर्वी जातं होतं, त्या जात्यामध्ये रवी असायचे मध्ये, आणि ते जातं फिरवताना त्या पाट्याखाली जे धान्य यायचं ते त्याचं पीठ व्हायचं, परंतु मध्ये जे खुंटा असायचा त्या खुंट्याच्या मध्ये खाली जागा असायची, तीच खाली जागेतलं धान्य मात्र त्याचं पीठ होत नसायचं. तर ते धान्य म्हणजे जे गुरुचरणावर आहे तसं, कारण ज्यांच्या जीवनात गुरु आलं त्यांचं जीवन सुंदर झालं. कारण मनुष्य या शब्दाचा अर्थ मन, शरीर आणि आत्मा असे तीन गुणांचा संगम म्हणजे मनुष्य शरीर किंवा मनुष्य म्हणतात. तर मन आणि शरीर याला विज्ञानाची आवश्यकता असते, परंतु आत्म्याला सद्गुरूची आवश्यकता असते. म्हणून म्हणतात की सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी, किंवा सद्गुरू वाचून सापडेना स्वय, धरावे ते पाया आधी आधी. जे सद्गुरूच्या चरणावर आहेत ते कधी आत्महत्येचा विचार करणार नाही, परंतु सद्गुरूच्या चरणावर जे आहेत त्यांना सद्गुरूची शिकवण आहे की सतत सेवा, सत्संग आणि नामस्मरण केलं पाहिजे. तर नामस्मरण तर आपण करतच आहात, स्वामी समर्थांचा असेल किंवा सद्गुरूचा असेल किंवा सद्गुरूने दिलेल्या मंत्राचा असेल, परंतु सेवा जी आहे, सेवा सेवेच्या ठिकाणी मात्र तुम्हाला मला विनंती करायची की रोज एका सत्पुरुषाला किंवा एका महिलेला या सद्गुरूच्या चरणावर आणा की जेणेकरून त्याला त्या आत्महत्येपासून परावृत्त करता येईल. कारण मनामध्ये जे नकारात्मकता आहे, जे निगेटिव्हिटी आहे, तीच आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करत असते. परंतु सद्गुरू चरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. तसं सद्गुरूच्या चरणावर गेलं तर तुमच्या शरीरातच देव आहे याची जाणीव होती. जसं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की एक हरी आत्मा जीव शिव समा, वायाची दुर्गमा न खाली मन.